लोकांचा अमाप उत्साह आणि मोदीजींवरचा विश्वास आणि महायुतीतील सगळे घटक पक्ष, आज आठवले साहेब स्वतः आहेत, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते, राष्ट्रवादीचे नेते आणि मनसेचे नेते, या सगळ्यांनी एक चंग बांधला आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून मी मला निवडून द्यायचं आहे. आणि त्याच्याकरता ही लोकांची गर्दी आणि लोकांचा उत्साह याच्यामुळे माझी खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला जो विरोधकांनी खोटा प्रचार केला होता की चारशेच्या वरती बहुमत पाहिजे, कारण संविधान बदल हा किती खोटा आहे हे वीस मेला लोकांना दाखवेल. साहेब कुठे दिसतं का? हाय प्रोफाईल असतो, प्रत्येक ठिकाणी उतरतो मी, गळ्यात वेगवेगळे हार आहे.
ना, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, कारण ती व्यक्ती चांगली आहे आणि त्यांचं प्रोफाईल क्लीन असल्यामुळे आरोप नाहीत त्यांच्यावर, काय घाणेरडे आरोप बाकी लोकांवर आहेत. तर लोकांचा प्रतिसाद चांगला आहे यांच्या नावासाठी आणि स्वतःहून लोक आमच्या सोसायटीत या, मिटिंग घ्या, स्वतःहून लोक बोलत आहेत. त्यांचा मुलगा फिरतोय, त्यांची मुलगी फिरते, त्यांची सूनही फिरते, त्यांची भाची पण फिरते सगळीकडे. सगळीकडे उमेदवार पोहोचू शकत नाही म्हणून त्यांचे फॅमिलीचे सगळे मेंबर फिरतात. गरिबांची सेवा आम्ही वर्षभर बारा महिने करत असतो ना, आता त्यांचं समोरून लोक येत आहेत की आता आमची वेळ आहे, आम्ही आमची ताकद दाखवू. आता भारतनगरमध्ये रॅली पोहोचेल तेव्हा तुम्ही बघा, दीडशे दोनशे तर महिलाच असतील. भारतनगरमध्ये रॅली पोहोचणार, भारतनगरच्या स्थानिक लोकांतर्फे तुम्ही सत्कार बघा.
तर रॅली बघूनच तुम्हाला सगळं उत्तर मिळालं असेल आणि विरोधकांना पण उत्तर मिळालंच असेल माझ्या मते. आणि काय सांगायची गरज नाही, आम्ही तर वन साईड इकडनं निघून गेला आणि आमच्या बांद्रा पूर्वामध्ये आम्ही दोघं मिळूनच इकडनं पूर्ण विजयी म्हणजे यात्राच काढू, त्याप्रमाणे आमची दोघांची ताकद आहे. गल्ली गल्ली जात आहेत, सगळ्यांना भेटत आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा म-, म-, स्वतः येतोय, तो पण लॉयर आहे, मिसेस येत आहेत, मुलगा म-, म-, मुलगी प-, फिरते. अजून तुम्हाला काय पाहिजे की त्यांना म्हणजे त्या एकटं तर नाही फिरत आहेत ना, पूर्ण कुटुंब फिरत आहेत. आणि आज तुम्ही बघा, ब-, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना ही आम्ही इकडनं पूर्ण ताकद लावून उज्ज्वल निकमना आम्ही चांगल्या मताने म्हणजे जोरजोरात आम्ही ताकद पण लावतोय, त्याप्रमाणे आम्ही त्यांना निवडून आणू.